सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या 5 फेब्रुवारीच्या भागामध्ये अतिशय मालिका आता नवीन वळणावर येताना आपण बघणार आहोत. दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होऊन मधू आणि विशालचा खरा चेहरा आता राघव आणि सिंधू समोर येऊन विशालचे बाईसोबतचे भयानक लफडे अन्वीने रंगेहात पकडून राघवला बोलावून विशालचा कसा पर्दाफाश केलेला असतो आणि जेव्हा विशालचे बाईसोबतचे भयानक लफडे राघव हा सिंधू समोर आणतो, त्यावेळेस एका सेकंदात विशालच्या कानाखाली मारून विशालचा पर्दाफाश करत आता सिंधूने मधूची जीभ कापलेली असते आणि विशालचे भयानक सत्य समोर येऊन आता अन्वीने मोठा न्याय करत राघव आणि सिंधू कायमचे एकत्र येताना आपण बघणार आहोत. राघवच्या डोळ्यातील खरे प्रेम आता सिंधू समोर येऊन विशालचा खोटारडा चेहरा समोर येताच एकाच सेकंदात सिंधूने मोठा न्याय करत आणि तिने तिच्या प्रेमाची कबुली देऊन राघवला पुन्हा आपलेसे बनवलेले असते. आता हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता हॉस्पिटलमध्ये मी माझ्या जीवाचे काही बरे वाईट करेल असे म्हणत आता मधूने सिंधूला ब्लॅकमेल करून मोठे भयानक वचन घेतलेले असते आणि तिने ज्या मुलाशी सांगेल त्या मुलाशी आता सिंधूला लग्न करावयाचे सांगितलेले असते. तेव्हा आता मधूच्या जीवाची भीती बाळगता सिंधू ही लग्नासाठी मधूला प्रॉमिस करते आणि त्याच नंतर आता मधूने विशालला आता सिंधूसोबत लग्न करण्यासाठी रत्नपारख्यांच्या घरी आणलेले असते. पण आता विशालने असे काहीतरी केलेले असते की सर्वांचे म्हणजे सर्व रत्नपारख्यांचे मन जिंकलेले असते. विशाल हा सिंधूसोबत अतिशय स्वीट शुगरसारखा बोलत असतो. पोपटासारखा भडाभडा बोलून आता तो सर्वांचे मन जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता राघव मात्र स्वतःच्या मनालाच खात असतो आणि आता राघवसुद्धा विशालचा खरा चेहरा ओळखू शकलेला नसतो. त्यावेळी विशाल हा सिंधू आणि रत्नपारख्यांचे मन जिंकत असतो. त्यावेळी पोपटासारखा भडाभडा बोलणारा विशाल एवढा साखरेसारखा गोड कसा, असा आता अन्वीला संशय आलेला असतो आणि नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे आता अन्वीच्या लक्षात आलेले असते आणि त्यामुळे हुशारीने अन्वीने तिच्या मित्राला विशालचे प्रोफाईल हॅक करण्यासाठी दिलेले असते आणि कारण अन्वीचा मित्र हा खूप मोठा हॅकर असतो. तर आता अन्वीचा मित्र लगेचच विशालचे प्रोफाईल हॅक करून त्यामध्ये विशालचे खरे प्रोफाईल समोर आलेले असते. पण विशाल हा अतिशय प्रामाणिक आणि संस्कारिक मुलगा असल्याचे आता अन्वीच्या मित्रासमोर सुद्धा आलेले असते.
अन्वीचा मित्र म्हणतो की अगं, तो विशाल तर 5 वाजता उठून पूजा करणारा आहे. त्याचे सर्व बॅकग्राऊंडही एकदम क्लिअर आहे. बिझनेस व्यतिरिक्त दुसरे कोणतेही फोटो त्याच्या सोशल मीडियावरती नाहीत. आणि ते ऐकून आता अन्वीला मोठा धक्का बसलेला असतो, पण तरीसुद्धा अन्वीचा संशय हा बळावलेलाच असतो. अन्वी म्हणते की तू माझं एक काम कर कुणाल, आणि ताबडतोब आपल्याला आता मोठा प्लान करायचा असे म्हणून अन्वीने तिच्या मित्राला आता भेटायला कॅफेमध्ये बोलावलेले असते. आणि त्यानंतर अन्वी ही तिच्या मित्राला सांगते की तू त्या विशालच्या पाळधीवर राहायचं, तो कुठे जातो, तो काय करतो, तो कुणाशी संपर्क ठेवतो याची सर्व डिटेलिंग मला पाहिजे असे म्हणत आता अन्वीने तिच्या मित्राला विशालच्या पाळधीवर ठेवलेले असते. इकडे आता सिंधूचे मन जिंकण्यासाठी विशालने डिनरचे प्लान केलेला असतो आणि त्या प्लानमध्ये सिंधूला मोठ्या मोठ्या गप्पा मारून आता सिंधूचे मन जिंकण्याचा विशालने प्रयत्न केलेला असतो आणि त्याचबरोबर मोठा डावसुद्धा आखलेला असतो. ज्यावेळी विशाल हा डिनरमधून बाथरूममध्ये जातो त्यावेळेस काही गुंड आता विशालने पैसे देऊन तिथे आणलेले असतात आणि ते गुंड सिंधूची छेड काढू लागतात आणि त्याच वेळेस विशाल पुढे हिरो बनतो आणि त्या गुंडाला एकेकाला मारून त्या गुंडांना पळवून लावतो. तेव्हा आपण सिंधूसाठी आपला जीवसुद्धा देऊ शकतो हे विशालने प्रूव्ह करून दाखवलेले असते. सिंधूला खरंच विशाल हा खूप आनंदात ठेवू शकतो. स्वतःच्या जीवापेक्षा विशाल हा सिंधूची जास्त काळजी घेतो असे आता त्यावेळी विशालने दाखवून दिलेले असते. त्यानंतर आता ते सर्व बघून मधू तर फारच खुश झालेली असते आणि इकडे काकूसुद्धा मधूच्या फेवरमध्ये असताना आता सिंधूने लग्नासाठी वेळ लावू नये असे आता काकू वारंवार रत्नाकर, राजश्री आणि सिंधूला सांगत असते. आणि त्यानंतर विशाल आता दुसरा डाव खेळत लगेचच रत्नपारख्यांच्या घरी येतो आणि म्हणतो की सिंधू, तू माझ्याशी लग्न करशील का असे म्हणत आता विशालने सिंधूला लग्नासाठी रिंग आणलेली असते आणि प्रपोज करून ती रिंग आता विशालने सिंधूसमोर धरलेली असते. विशाल म्हणतो की सिंधू, सावीची आपण तर समजूत घालूच आणि मी सावीचे मन जिंकेल, मला पूर्ण विश्वास आहे, पण मला तुझा होकार पाहिजे, तू लग्नाला तयार आहेस की नाही? तेव्हा आता सर्व रत्नपारख्यांचे मन ऑलरेडी विशालने जिंकलेले असते आणि कॅफेमध्ये आता गुंडांना पळवून मारून आता सिंधूचे सुद्धा मन जिंकलेले असते आणि त्या क्षणी सिंधूने विशालसोबतच्या लग्नाला होकार दिलेला असतो आणि मधू खूप खुश झालेली असते. इकडे मात्र राघवचा चेहरा पडलेला असतो आणि आता आपले प्रेम, आपली सिंधू कायमची आपल्यापासून दुरावणार याचा आता राघवला मोठा पस्तावा येत असतो. माझी सावी पुन्हा एकटी पडणार या विचाराने आता राघव त्याच्या मनाशी स्वतःला खात असतो. कारण आता राघव समोर सुद्धा इन्स्पेक्टर शिंदेकडून विशालचे सर्व प्रोफाईल क्लिअर झालेले असते. विशाल हा खरोखर सिंधूला सुखात ठेवू शकतो या विचाराने राघव सुद्धा काहीच बोलत नसतो.
इकडे आता अन्वीच्या प्लानप्रमाणे तिचा मित्र आता विशालवर पाळत ठेवून असतो आणि त्याच वेळेस नीतीने मोठा खेळ खेळलेला असतो. ज्या वेळेस त्याचे ज्या बाईसोबत लपडे असते त्या बाईला भेटावयास जात असतो, त्यावेळी आता विशालने त्या बाईला देण्यासाठी मंगळसूत्र घेतलेले असते आणि विशाल आता एका घरासमोर मंगळसूत्र घेऊन येतो आणि त्याचबरोबर अन्वीचा मित्र पाठलाग करून आता विशालच्या पाठीमागे लागलेला असतो. आणि त्यावेळेस आता अन्वीसुद्धा तिच्या मित्रासोबत असते. इकडे आता विशाल हा आतमध्ये जातो आणि आतमध्ये एक बाई असते. तर त्यावेळेस अन्वी आणि तिचा मित्र त्या घराच्या दरवाजा शेजारी येते आणि दरवाजाच्या फटीतून अन्वी जेव्हा आतमध्ये बघते तेव्हा समोरच्या भयानक दृश्याने अन्वीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि अन्वीला आनंदही झालेला असतो. विशालने त्या बाईच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि मंगळसूत्र त्या बाईला दाखवत आता विशाल त्या बाईला म्हणतो की तुला मंगळसूत्र हवे होते ना, हे घे माझ्या नावचे मंगळसूत्र, असे म्हणत आता विशालने त्या बाईला मिठी मारलेली असते. विशाल म्हणतो की मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, असे म्हणत आता त्या बाईला सुद्धा विशालने गंडा घातलेला असतो आणि तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवल्याचे आता अन्वीला समजते. ताबडतोब अन्वी आता फोन करून राघवला बोलावते आणि म्हणते की राघव मामा, तो विशाल फ्रॉड निघाला आणि त्याचे एका बाईसोबत अफेअर आहे, लवकरात लवकर तू इकडे ये, असे म्हणत आता अन्वीने राघवला ॲड्रेस दिलेला असतो. ताबडतोब राघव क्षणाचाही विलंब न करता एकाच सेकंदात तिथे येतो आणि जेव्हा राघव त्या फटीतून आतमध्ये बघतो तेव्हा विशालचे काळेबेरे आता राघव समोर आलेले असते आणि लगेच राघव हा दरवाजाला लात मारून एका झटक्यात दरवाजा तोडतो आणि त्या क्षणी राघवने विशालला रंगेहात पकडलेले असते आणि विशाल हा त्या बाईच्या मिठीत असतो. तेव्हा आता विशालच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता लगेचच IPSचा हिसका दाखवून राघव हा विशालला अरेस्ट करतो आणि सिंधूसमोर सर्व सत्य आता आणून राघव आता विशालचे सर्व काळेबेरे सिंधूसमोर आणतो. विशालचे ते कृत्य बघून आणि ती हकीकत ऐकून आता रत्नपारख्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि राघवने वेळेवर येऊन विशालचे सर्व काळेबेरे बाहेर काढले आणि विशालचा रंगीला चेहरा, खोटारडा चेहरा आपल्या समोर आणला. यामुळे आता रत्नाकर आणि राजश्री खूप खुश झालेले असतात, तर मात्र मधू आणि काकूचा चेहरा पडलेला असतो. मधूच्या स्वप्नांचा चुराडा करत आणि त्याची राख रांगोळी करत आता अन्वीने विशालच्या एकाच सत्याने पुन्हा राघव आणि सिंधूला एकमेकांजवळ आणलेले असते. तर आता राघव आणि सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.